नमस्कार मंडळी, काय मजेत ना? तुम्ही म्हणाल काय चाललंय रचना, एवढे एवढे अचानक व्हिडिओचा पाऊस का पडते? I P ओचाच पाऊस एवढा पडतो, त्याला काय करावं? आणि त्यात नावाजलेले I P O येत आहेत. बजाज ग्रुप हा जो एकदम नावाजलेला ग्रुप आहे त्याच्या कंपनी, आम्ही त्या ग्रुपच्या कंपनीचा I P O येतोय. तर मला अशी नक्कीच खात्री होती की आपल्या मराठी माणसाला पण या I P ओबद्दल उत्सुकता नक्की असेल, म्हणून आजही शूट अँड रिलीज पॅटर्न, आता इतका तो फेमस झालेला आहे आपला शूट अँड रिलीज पॅटर्न, सगळ्यांना माहितीच झालेलं आहे की एक वन शॉ वन टेकमध्ये अख्खा व्हिडिओ रेकॉर्ड होतो. काय दहा बारा मिनिटांचा व्हिडिओ असेल तो एकदा डायरेक्ट स्टार्ट बटन दाबायचा, अख्खा म्हणायचा आणि स्टॉप दाबून टाकायचा, असा व्हिडिओ असतो. त्याच्यामुळे जर काही फंबल झालं, एखादा शब्द इकडे इकडे झाला तर काय बघायचं असतं, पिंड कॉमेंट. हे सगळं पाठ झालेलं आहे तुम्हाला. उत्तम, चला तर मग सुरू करूनच टाकूयात आपण. आज आपण शिकणार आहोत Bajaj housing finance limited ही नवीन या कंपनीचा I P O येतोय. मी म्हटलं असं बजाज ग्रुपची कंपनी आहे ज्याचा या वर्षानंतर I P O येतोय. I think याचा मेनबोर्ड I P O जो जो आला होता तो दोन हजार दहाच्या आसपास कधीतरी आला होता आणि त्याच्यानंतर डायरेक्ट आत्ता दोन हजार चोवीसमध्ये बजाज ग्रुपचा एक I P O येतोय, Bajaj housing finance limited कंपनीचा. पण ॲज युजल पहिला आपण सुरुवात कशापासून करतो, तर ही कंपनी नक्की काय करते. नावात तसं नावाप्रमाणे कळालंच असेल की हाऊसिंग फायनान्स कंपनी आहे, म्हणजे काय, एखाद्याला जर घर घ्यायचं असेल तर गृह कर्ज देणारी ही कंपनी आहे. पण ही कंपनी फक्त गृह कर्ज देते का अजून काय देते ते आता आपण सगळं बघणार आहोत. Okay, so Bajaj housing finance company जी आहे ही एक non deposit taking housing finance company आहे. म्हणजे काय, जेव्हा कंपनीला कर्ज द्यायचं असतं तेव्हा त्यांच्याकडे पण त्यांच्याकडे पण पैसे पाहिजेत. सो आपण काय म्हणतो, स्वतः छापून देत नाहीत, मग काय करतात ते कर्ज, म्हणजे ते थोडक्यात वेगळे वेगळे बॉन्ड्स इश्यू करू शकतात, बॉन्ड्स इश्यू करू शकतात, डिबेंचर्स इश्यू करू शकतात आणि त्याच्यातनं पैसे उभे करू शकतात. हे जे उभे केलेले पैसे ते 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 कर्ज देतात. कुठले कर्ज पुढच्या पॉईंटमध्ये बघू शकतो आपण. इथे आपण बघितलेलं आहे की कशासाठी कर्ज देऊ शकतात, तर परचेस करण्यासाठी किंवा रेनोव्हेट करण्यासाठी, रेसिडेन्शियल किंवा कमर्शियल प्रॉपर्टीज. म्हणजे तुम्हाला नवीन एक प्रॉपर्टी विकत घ्यायची, रेसिडेन्शियल प्रॉपर्टी, तरी तुम्ही हे घेऊ शकता लोन बजाज फायनान्सकडनं, किंवा प्रॉपर्टी रेनोव्हेट करायची असेल तरी सुद्धा घेऊ शकता. आणि केवळ रेसिडेन्शियल नव्हे तर कमर्शियल सुद्धा. ओके, आत्ता म्हणल्याप्रमाणे गृहकर्ज तर देतेच, पण लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी पण देते, लीज रेंटल डिस्काउंटिंग पण आहे आणि डेव्हलपर फायनान्सिंग पण करतात. डेव्हलपर फायनान्सिंग म्हणजे काय, एखादा बिल्डर आहे, बिल्डर नवीन प्रॉपर्टी डेव्हलप करतोय, त्याला सुद्धा त्या प्रॉपर्टीसाठी सुद्धा फायनान्स करतं Bajaj housing finance limited. आता आपण अजून थोडंसं डिटेलमध्ये जाणार आहोतच की नक्की जेव्हा आपण म्हणतोय की एवढे चार चार वेगळे वेगळे प्रकारचे लोन्स देतात, तर हे लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी म्हणजे नक्की काय असतं. आता हाऊसिंग होम लोन तर तुम्हाला कळालं, लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी म्हणजे काय. मी म्हणलं तसं सपोज मला रेनोव्हेशन करायचं आहे घराचं, ओके, आणि माझ्या घरावरती आत्ता काहीच कर्ज नाही आहे, पण मला घर रेनोव्हेट करायचं आहे. रेनोव्हेशनसाठी लेटेस्ट दहा वीस लाख रुपयाचं मला कर्ज हवं आहे, असं काही करायचं नसतं, उदाहरण चालू आहे फक्त, बरोबर. तर वीस लाखाचं सपोज जर मला कर्ज हवं असेल तर मी काय गहाण ठेवू शकते, तर माझं घर गहाण ठेवू शकते. याला म्हणायचं आपण लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी. हे उदाहरण दिलं मी, ओके.
असंच लीज रेंटल डिस्काउंटिंग पण असू शकतं. थोडी मोठी कॉन्सेप्ट आहे, बट पटकन जर सांगायचं झालं तर लेटस से तुम्ही एखादी प्रॉपर्टी दहा वर्ष वीस वर्ष भाड्याने दिलेली आहे, तर त्याच्यावरती जे भाडं मिळतं त्याला मोठ्या मोठ्या कालावधीसाठी जर असेल तर त्याला घर भाड्यापेक्षा लीज म्हणतात. तर ती लीज येणार आहे आज एका वर्षाने किती येणार आहे, दोन वर्षानंतर किती, तीन चार पाच, असं करत एक लमसम तुम्हाला आत्ता पैसे कर्ज म्हणून देऊ शकते कोण, एखादी N B F C Bajaj finance सारखी. ओके, पण आपल्या तुम्हा आम्हासारख्या लोकांना मेन काय आहे, होम लोन असू शकतं किंवा लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी असू शकतं. ओके, मग हे या कंपनीसाठी सगळ्यात महत्त्वाचं काय तर होम लोन. होम लोन सगळ्यात जास्ती प्रायमरी फोकस, सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा फोकस आहे होम लोनवर. कशावरनं, हे बघा, कंपनीने टोटल नऊ लाख तेरा हजार सातशे चार काय मिलियन रुपये, म्हणजेच आता सगळ्यांना पाठ आहे एक्क्याण्णव हजार तीनशे सत्तर करोड, एक्क्याण्णव हजार करोड एवढ्या रुपयाचा त्यांचा एयुएम आहे. एयुएम म्हणजे काय, थोडक्यात एवढे एवढे करोड रुपये त्यांनी लोन म्हणून दिलेले आहेत, थोडक्यात सोप्या भाषेत सांगायचं झालं तर. ओके, एयुएमचा फुल फॉर्म आहे ॲसेट्स अंडर मॅनेजमेंट. आता टक्केवारी जर तुम्ही बघितलं ना तर होम लोनची टक्केवारी बघा किती आहे, सत्तावन्न पॉईंट आठ टक्के. एवढे जास्ती लोन्स त्यांनी जेवढे लोन दिले त्याच्या की सत्ता म्हणजे शंभर रुपयाची जर लोन दिली ना तर त्यातले सत्तावन्न रुपयाचे लोन होम लोनचेच आहेत. सेकंड हायेस्ट कुठले बघा, लीज रेंटल डिस्काउंटिंग, म्हणून थोडंसं एक्सप्लेन केलं मगाशी. लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी साडेदहा टक्के, डेव्हलपर फायनान्स साधा साडेदहा टक्के, बाकी टाइमपास इतर दोन टक्के मॅक्सिमम. ओके, सो असं त्यांचा एक स्प्लिट आहे ओव्हरऑल एयुएमचा, म्हणजेच लोन कुठे कुठे कोणाकोणाला दिलेत. कंपनीला रेकग्नाइज केलेलं आहे अपर लेअर एनबीएफसी म्हणून आरबीआयद्वारे. अपर लेअर एनबीएफसी म्हणजे सोप्या भाषेत परत सांगायचा प्रयत्न करते, ही एनबीएफसी ही माझा फोन सायलेंटवर नाही, क्षमा करा, ही जी एनबीएफसी आहे, पटकन हां म्यूट करून टाकलं, सॉरी पहिल्यांदा झालं. सो ही जी काय एनबीएफसी आहे ती काय करते सांगते तुम्हाला, इतकी मोठी आहे की ही जर बुडीत झाली, म्हणजे ही ही जर काय म्हणू शकतो आपण बँकरप्ट झाली, दिवाळं उडलं त्याचं, दिवाळखोर झालं, तर खूप मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून अशा मोठ्या मोठ्या एनबीएफसीजला अजून जास्ती स्ट्रिंजंट नॉर्म्स दिले जातात, अजून जास्ती तुम्हाला हे पण फॉलो करायचं ते पण नियम जास्ती लागू करतात, म्हणून ह्याला म्हणायचं अप्पर लेअर एनबीएफसी. म्हणजे जर जोर का झटका है जोरो से लगा असं होऊ शकतं जर काही गडबड झाली या कंप कंपनीत तर. आलं का लक्षात? अप्पर लेअर एनबीएफसी म्हणजे खूप मोठी एनबीएफसी म्हणू शकतो, ही फेल होऊन द्यायची नसते आणि म्हणून आरबीआय यांच्यावरती जास्तीत जास्त नियम आणतात. ओके, कळालेलं आहे. प्रोडक्ट सेगमेंट पण मी तुम्हाला सांगितलं, सगळ्यात जास्ती फोकस कुठे यांचा, होम लोनमध्ये फोकस आहे, हेही कळालेलं आहे. मग ही किती मोठी कंपनी म्हणलं ना, मोठी कंपनी, मोठी हाऊसिंग फायनान्स कंपनी किती मोठी आहे बघू. Second largest housing finance company आहे भारतात. किती एयुएम आहे मी आत्ता सांगितलं असं, सत्त्याण्णव हजार करोड एवढा एयुएम आहे त्यांचा. सेकंड लार्जेस्ट असेल तर highest housing finance, largest housing finance company कोणती आहे माहिती असेल तर पॉज करा आणि कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा, नसेल माहिती तर अजून एक तीन चार मिनिटात कळेलच पुढे.
Second highest profit making company आहे, हाऊसिंग फायनान्स कंपनी आहे भारतातली. G N P A, N N P A lowest आहेत. आता तुम्हाला G N P A, N N P A माहिती असेल I hope, gross non performing asset किंवा नेट नॉन परफॉर्मिंग ॲसेट. जर तुम्हाला माहीत नसेल तर आमची प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिपसुद्धा आहे, ज्याच्यात आम्ही या कॉन्सेप्ट खूप डिटेलमध्ये, अशा वेगळ्या वेगळ्या कॉन्सेप्ट डिटेलमध्ये सांगतो. पाच तारखेला एक व्हिडिओ आपला रिलीज होणार आहे आणि त्या व्हिडिओमध्ये मी या कॉन्सेप्ट खूप अजून डिटेलमध्ये सांगितलेले आहेत. तुम्हाला ही मेंबरशिप जॉईन करायची असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये त्याची लिंकही दिलेली आहे आणि काही जर डाऊट्स असतील की या मेंबरशिपमध्ये आम्हाला अजून काय काय मिळेल तर त्याच्यासाठी फोन नंबरसुद्धा कॉमेंट सेक्शनमध्ये दिलेला आहे, व्हॉट्सॲप नंबर. तुम्ही व्हॉट्सॲप करून विचारू शकता की आम्हाला मराठी मेंबरशिप घ्यायची आहे तर काय करायचं, कसं करायचं, माझी टीम तुम्हाला नक्की हेल्प करेल. ओके, पुढे आपण म्हणू शकतो की ही कंपनी जी आहे ही हायेस्ट पॉसिबल क्रेडिट रेटिंग यांना मिळालेलं आहे, बोथ लॉंग टर्मसाठी सुद्धा आणि शॉर्ट टर्मसाठी सुद्धा. आता ओव्हरऑल, अच्छा कंपनी तर मोठी आहे हेही कळालं आपलं, पण ही कंपनी हाऊसिंग फायनान्स कंपनी जी आहे Bajaj housing finance limited, ही कुठल्या इंडस्ट्रीशी रिलेटेड आहे? मी म्हणलं सर हाऊसिंग फायनान्सशी रिलेटेड आहे, पण ही हाऊसिंग फायनान्स इंडस्ट्रीच पटापटा ग्रो होणार आहे का नाही हे आपल्याला कसं कळेल? तर त्याच्यासाठी आपल्याला डेटा मिळतो, आर एच पीमध्येच डेटा मिळतो त्यांच्या रेड हेरिंग प्रोस्पेक्टसमध्ये. तिथं लिहिलेलं आहे की सी ए जी आर म्हणजे कंपाऊंडेड ॲन्युअल ग्रोथ रेट, सरासरी वाढ किती होऊ शकणार आहे या क्षेत्रामध्ये, तर साधारण तेरा पॉईंट एक टक्क्यांची वाढ झालेली आहे एकोणीस ते तेवीस, दोन हजार एकोणीस ते तेवीस या फिस्कल इयरमध्ये. आणि ही अपेक्षा अशी आहे की दोन हजार चोवीस ते सत्तावीसमध्ये हीच वाढ, या क्षेत्रातली वाढ, हाऊसिंग फायनान्स क्षेत्रातली वाढ तेरा ते पंधरा टक्क्यांपर्यंत होऊ शकेल. सो चांगली गोष्ट आहे, जेवढी जेवढं हे क्षेत्रच मोठं होईल तेवढं या कंपनीसाठी नक्कीच चांगली गोष्ट आहे. ओव्हरऑल सुद्धा आत्ता भारताची जर तुलना इतर देशांशी जर केली तर ओव्हरऑल हाऊसिंग फायनान्स घेण्याचं प्रमाण पर्सेंटेज वाईज कमी आहे, त्याच्यामुळे या कंपनीसाठी नक्कीच चांगली गोष्ट आहे. याच्यासाठी अजून सरकारचे काही इनिशिएटिव्ह आहे का की ज्याच्यामुळे कंपनीला फायदा होईल? तर नक्कीच आहेत. कुठले आहेत बघा, प्रधानमंत्री आवास योजना, आणि दोन्हीकडे चालते, ही अर्बनमध्ये पण म्हणजे शहरांमध्ये सुद्धा आणि ग्रामीण भागांमध्ये सुद्धा चालते, तर नक्कीच याचा फायदा सुद्धा हाऊसिंग फायनान्स कंपन्यांना नक्कीच होऊ शकतो. ओव्हरऑल जर मला म्हणाल तर नॉन बँकिंग फायनान्शियल कंपन्या तुम्ही बघितलं तर दोन हजार एकोणीस ते चोवीस, अच्छा आपण आधी हा डेटा बघूयात कारण हा आपला ऑलरेडी सांगून झालेला आहे, मगाशी हाच तुम्हाला सांगितलं ना मी, एकोणीस ते चोवीसमध्ये तेरा पॉईंट एक टक्के आणि येत्या चार वर्षांमध्ये तेरा पॉईंट तेरा ते पंधरा टक्क्यांनी ग्रो होण्याची अपेक्षा आहे, जे मी तुम्हाला आत्ता इथे सांगितलं होतं. हा डेटा पॉईंट तुम्हाला ग्राफमध्ये दिसतोय आत्ता. But overall N B F C जर तुम्ही म्हणला तर एकोणीस ते चोवीसमध्ये अकरा टक्क्यांनी ग्रो झालेले आहेत आणि चोवीस ते सत्तावीसमध्ये पंधरा ते सतरा टक्क्यांनी ग्रो होतील अशी अपेक्षा आहे. ओके, तुम्ही म्हणाल सगळं चांगलं चांगलंच सांगताय, आता काही वाईट नाही, म्हणजे काही धोका नाही आहे का, काही जोखीम नाही आहे का काही? तर आहे, नक्कीच आहे. Company non banking financial company असल्यामुळे गव्हर्नमेंटचे म्हणा, आर बी आयचे म्हणा, एन एच बीचे म्हणा, भरपूर त्यांना नियम ॲप्लिकेबल होतात आणि या नियमांमध्ये किंवा काही टॅक्स इन्सेंटिव्ह मिळत असतात, त्यांच्यामध्ये जर काही बदल झाला तर कंपनीला फटका बसू शकतो. ही रिस्क माझ्या डोक्यात आलेली नाही. या सगळ्या रिस्क ज्या मी सांगतो, कुठलाही डेटा तुम्ही बघा ना, हा मी कंपनीच्या आर एच पीमधनंच सांगते. आर एच पी म्हणजे त्यांचं एक ऑफिशियल डॉक्युमेंट असतं, जे तुम्हालाही तुम्ही नुसतं गुगल करून बघा, red herring prospectus Bajaj housing finance limited, मस्त छान पाचशे सहाशे पानं असतील, वाचत बसा. त्याच्याऐवजी हे चांगलं आहे ना, दहा बारा मिनिटात व्हिडिओत सांगते ना मी महत्त्वाच्या मुद्दे, हे जास्ती बरोबर आहे की नाही. पण पुढे जर आपण गेलो, अजून काही जोखीम आहे का, तर आहे. या कंपनी जी ची जी होल्डिंग कंपनी आहे, कुठली, बजाज फायनान्स लिमिटेड म्हणा, ती पण एल ए पी अर्थात लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी याच क्षेत्रामध्ये आहे. सो आत्ता आपण बघितलं ना चार गोष्टी, हाऊसिंग फायनान्स होम लोन पण देते, एल ए पी पण देते, लीज फायनान्सिंग पण करत होती आणि डेव्हलपमेंट फायनान्स म्हणजे बिल्डर्सला लोन देणं. याच्यापैकी एक जो क्षेत्र आहे जे आहे लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी, हे बजाज हाऊसिंग फायनान्स पण देते आणि बजाज फायनान्स पण देते. म्हणजे त्यांचंच वडील पण तोच बिझनेस करतायत आणि मुलगा पण किंवा मुलगी पण तोच बिझनेस करते. सो इथं काय होतंय बघा, सिमिलर लाईन्स ऑफ बिझनेस आहे आणि ते म्हणतात आम्ही काही खात्री देऊ शकत नाही की इथं कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट होणार नाही असं. थोडक्यात काय, हे दोघं एकमेकांशी कॉम्पीट करू शकतात, हे त्यांनी आत्ता सांगितलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर काही लिटिगेशन्स आहेत का कंपनीवरती, काही लिटिगेशन्स आहेत. आत्ता तुम्ही जर इकडे बघितलं तर सहा हजार चारशे बत्तीस मिलियन, प्रमोटर्सच्या अगेन्स्ट एक्केचाळीस हजार सहा सातशे पाच मिलियन. पण ओव्हरऑल जर मी ह्याची तुलना, या आकड्यांची तुलना profit शी केली तर profit च्या साधारण एक पॉईंट अडतीस टक्के फक्त लिटिगेशनचा अमाऊंट आहे, जी फारच तुलनेने कमी आहे, आपण इग्नोर करू शकतो अशी आहे. मग काही की आकडे, सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला काय बघायचं आहे की नेट इंटरेस्ट इन्कम हे वाढत चाललेलं आहे का नाही, हे नक्कीच तुम्ही बघितलं तर तेरा हजार मिलियनवरनं वाढत वाढत पंचवीस हजार मिलियनपर्यंत झालेलं आहे. आणि तुम्ही इव्हन रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स बघितलं ते सुद्धा चांगल्या पद्धतीने वाढत आहे. सी ए जी आर बेचाळीस टक्के आहे साधारण. नेट profit मार्जिन वाढत चाललेलं आहे, साधारण छप्पन टक्क्यांचा सी ए जी आर आहे. पण जर तुम्ही बघितलं नेट इंटरेस्ट मार्जिन किंवा स्प्रेड, दोन वेगळे वेगळे कॉन्सेप्ट्स आहेत, हे पण मी आपल्या प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिपमध्ये अतिशय डिटेल पद्धतीने सांगितलेलं आहे. व्हिडिओ पाच तारखेला रिलीज होणार आहे, आत्ता येत्या पाच तारखेला रिलीज होणार आहे. सो मी म्हटलं सर ज्ञानात गुंतवणूक करायला अजिबात लाजायचं नाही आहे, बरोबर. तर परत जाऊयात, मी म्हटलं सर नेट इंटरेस्ट मार्जिन मात्र चारवरनं साडेचारवर गेलेली, चार पॉईंट दहावरती आलेली आणि दोन पॉईंट ऐंशीची तीनवर जाऊन दोन पॉईंट साठवर आलेली. तर दोन्हीही हे जे पॅरामीटर्स आहेत, एन I am म्हणा स्प्रेड म्हणा, तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे, जेवढं जास्ती तेवढं चांगलं. सो या दोन पॅरामीटर्सवरती मात्र कंपनीचा परफॉर्मन्स थोडासा उतरलेला आहे. ओके, पण जर मी या कंपनीची तुलना इतर त्यांच्या स्पर्धकांशी केली, ह्याला म्हणायचं पियर्स, तर कसं आहे, तर तुम्ही ओव्हरऑल बघितलं तर असं खूप काही असं असं करणार का डेटा नाही आहे हा. पण जर तुम्ही एक रिटर्न ऑन नेटवर्थ हा जो एक पॅरामीटर असतो, तर तुम्ही बघितलं तर एक ॲव्हरेज रिटर्न ऑन net worth पंधरा पॉईंट नऊ टक्के येते आणि बजाजचं मात्र येते पंधरा पॉईंट दोन टक्के. So more or less okay comparison आहे, असं काही खूप घाबरणार का किंवा खूप भारी असं काही ॲज सच प्युअर कम्पॅरिझनमध्ये नाही. मग तुम्ही म्हणाल मग घेतली कशाला ही स्लाईड? हा, ते प-, मगाशी नाही का म्हणलं सगळ्यात दुसरी मोठी कंपनी बजाज हो-, हाऊसिंग फायनान्स आहे, मग सगळ्यात पहिली कुठली आहे, तर इथे तुम्हाला नाव दिसेल L I C how L I C housing finance limited he number वनवरती होते. ओके, आता वळूयात पिअर कम्पॅरिझनमध्ये. अजून एक गोष्ट की ह्यांना बरेच काय काय रेशोज मेंटेन करायला लागतात. मी म्हटलं असं, कारण ही खूप रेग्युलेटेड एक कंप रेग्युलेटेड स्पेसमध्ये ऑपरेट करते company. C R A R म्हणा, एल सी आर म्हणा, पी बी सी म्हणा, असे वेगळे वेगळे त्यांना रेशोज मेंटेन ठेवायला लागतात. तर आपल्याला काय बघायचं आहे याच्यात? एवढं आपण डोकेफोड नाही करायचे. आपल्याला काय बघायचं आहे, नियमांप्रमाणे किती मेंटेन करायचं आहे आणि कंपनीनी एवढा तरी मेंटेन केला आहे की नाही. जास्ती असेल तर चांगलंच, पण निदान तेवढा तरी मेंटेन केला का नाही. बघा, मिनिमम रेग्युलेटरी रिक्वायरमेंट किती होती? पंधरा टक्के. कंपनीचं किती आहे? एकवीस टक्के. उत्तम. कमीत कमी पाहिजे हे आपल्याला. कमीत कमी किती आहे? पंच्याऐंशी टक्के. एल सी आर किती केलं यांनी? एकशे ब्याण्णव टक्के. उत्तम. पी पी बी सी किती आहे? प्रिन्सिपल बिझनेस क्रायटेरिया बेसिकली साठ टक्के मेंटेन करायला लागतो. ह्यांनी किती केलं? एकसष्ट पॉईंट त्रेचाळीस. हा थोडा अजून जास्त असेल तर अजून कम्फर्ट येईल, एवढंच आहे. ओके, सो हा पॉईंट इकडे आपल्याला महत्त्वाचा होता. आता मुद्दा येतो की कंपनी जे काय पैसे जमा करते त्याचं ते करणार काय आहे. तर त्यांनी सांगितलेलं की आमचा एक ओव्हरऑल कॅपिटल बेस जो आहे तो आमचा वाढायला मदत होईल आणि आमच्या ज्या काय जे काय पैसे मिळणार आहेत ते आम्ही त्याचं आम्ही लोणचं नाही करणार ना, अर्थात आम्ही ते पुढे लेंड करणार आहे, आम्ही ते कर्ज म्हणून देणार आहे. सो ते काय म्हणतात, आम्हाला future business requirements of the company towards onward lending, मिळालेले पैसे ते घेणार आणि ते त्यातले काही पैसे ते कर्ज म्हणून द्यायला वापरणार. आणि ओव्हरऑल बेनिफिट्स ऑफ लिस्टिंग मिळतात, कंपनीचं एक ब्रँड नेम एनहान्स होतं. तर जेव्हा कंपनी लिस्ट होते तेव्हा त्याला एक होल्डिंग कंपनीसाठी आपण त्याला भारीतला शब्द तुम्हाला शिकायचा असेल तर म्हणजे व्हॅल्यू अनलॉकिंग होतं. ओके, व्हॅल्यू अनलॉकिंग होतं म्हणजे काय, होल्डिंग कंपनीनी जर बजाज होल्डिंग बजाज फायनान्समध्ये जेवढे शेअर्स जेवढे केवढे होल्ड केलेले आहेत ती आता लिस्ट होणार ना, त्याच्यामुळे त्याचा बाजारभाव वाढणार. बाजारभाव वाढल्यामुळे नक्कीच हे एक बेनिफिट होतं. कोणाला होतं तर होल्डिंग कंपनीला होतं. ओके, I P ओचे डिटेल्स काय आहेत? टोटल इश्यू आहे सहा हजार पाचशे साठ करोडचा, त्याच्यापैकी फ्रेश इश्यू आहे तीन हजार पाचशे साठ करोडचा. म्हणजे मी म्हणलं सर लेंडिंगसाठी ह्यातले पैसे यूज होणार आहेत तीन पाचशे साठ पैकी करोडपैकी, आणि ऑफर फॉर सेल आहे तीन हजार कोटी, म्हणजे प्रमोटर्सला एवढे पैसे मिळणार आहेत. आता तुम्ही कदाचित न्यूजमध्ये वाचलं असेल की जर तुम्ही बजाज फिन्सर्व किंवा बजाज फायनान्स ही जी त्यांची होल्डिंग कंपनी आहे, बजाज फायनान्स बजाज फिन्सर्व ही होल्डिंग कंपनी, त्याचे जर शेअर्स तुमच्याकडे असतील तर तुम्ही Shareholder कोटामधनं सुद्धा अप्लाय करू शकता या I P ओसाठी. पण तुम आता बरेच जणांना असा प्रश्न पडतो की आमच्याकडे हे शेअर्स कधी पाहिजेत, तर तीस ऑगस्ट रोजी तुमच्या डीमॅटमध्ये हे या दोनपैकी कुठल्याही एका कंपनीचे जरी असतील तर तुम्ही Shareholder कोटासाठी एलिजिबल होता. तीस ऑगस्टला जर तुम्ही शेअर्स घेतले असतील तर तुम्ही एलिजिबल होणार नाही. एकोणतीस ऑगस्ट कट ऑफ डेट होती, कारण टी प्लस वन सेटलमेंट असते आपल्याकडे. जर तुम्ही एकोणतीस ऑगस्टला परचेस केले असतील तर तीस ऑगस्टला तुमच्या डीमॅटमध्ये येतील आणि कुठल्या कंपनीचे, आयदर बजाज फिन्सर्व किंवा बजाज फायनान्स, तर तुम्ही Shareholder कॅटेगरीमधनं सुद्धा अप्लाय करू शकता. आज घेऊन उपयोग नाही. आता तुम्ही म्हणाल की Shareholder कॅटेगरीमध्ये जर आता आम्ही नॉर्मल रिटेल इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर कॅटेगरीमधनं आम्ही करू शकतो, तर आम्ही दोन्हीकडनंही करू शकतो का? म्हणजे आता मी Rachana Ranade, माझ्याकडे तुम्हाला सांगून टाकते, माझ्याकडे बजाज फिन्सर्वचे शेअर्स आहेत थोडे, ओके, सो मग मी दोन्हीकडनं पण अप्लाय करू शकते का? रिटेल कॅटेगरीमधनं पण अप्लाय करणार आणि Shareholder कोट कॅटेगरीमधनं पण अप्लाय करणार, तर करू शकते. मी दोन वेगळे वेगळे ॲप्लिकेशन्स भरू शकते, हे व्हॅलिड ॲप्लिकेशन्स मानले जातील. पण अर्थात पैसे पण डबल द्यायला लागणार ना.
जसं तुम्हाला सर्वसाधारणपणे माहिती असेल तर चौदा पंधरा हजार रुपयाला साधारण एक लॉट पडतो. तर माझ्याकडे दुप्पट पैसे लागतील एक शेअर होल्डरसाठी आपलं एक रिटेल कॅटेगरीमधनं अप्लाय करायला आणि एक Shareholder कॅटेगरीमधनं अप्लाय करायला. ओके, पण जर तुम्हाला वाटत असेल की नाही बुवा मला फक्त रिटेलमधनंच करायचं किंवा मला फक्त शेअर होल्डरमधनं करायचं, काही हरकत नाही. आयदर ऑरमधनं पण तुम्ही करू शकता, जास्ती पैसे असतील दोन्हीकडनं पण करू शकता. पण दोन्हीकडनं कराच असं मी सांगत नाही, तुम्ही करायचं असेल तर काय करू शकता हे मी तुम्हाला सांगते. पण किती रुपयाचा I P O ठरलेला आहे, प्राइस बँड अजून तरी आलेला नाही आहे. अशी अपेक्षा आहे की इथून पुढे एक दोन दिवसात याचा प्राइस बँड अनाऊन्स होईल. प्राइस बँड जेव्हा अनाऊन्स होईल तेव्हा मी इथं पिंड कॉमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच तुम्हाला अपडेट करीन. आणि अदरवाईज आपली व्हॉट्सॲप चॅनल जो आहे, व्हॉट्सॲप चॅनलला आपल्या व्हेरीफाईड टिक आहे, त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर त्या व्हॉट्सॲप चॅनलवरती आपल्या मी प्राइस बँड नक्कीच डिक्लेअर करीन. आत्ता गंमत अशी की प्राइस बँड यायचा आहे पण Grey Market Premium च्या चर्चा ऑलरेडी सुरू झालेल्या आहेत. सो ते काय चालायचंच, अशा काहीतरी गोष्टी होत राहतात. बट I hope तुम्हाला एक ओव्हरऑल जो काही एक तुम्हाला एक मोठं तुम्हाला बजाज हाऊसिंग फायनान्सचा I P ओबद्दल जे काय एवढं आता बज सुरू आहे त्याच्याबद्दल तुम्हाला एक बेसिक माहिती नक्की मिळाली असेल अशी अपेक्षा ठेवते. आणि जे अनेकशे पानी आर एच पी आहे ते साधारण एक पंधरा सोळा मिनिटात मी तुमच्यासाठी समराईज करून दिलेलं आहे. ह्याची पण तुम्हाला एक चांगलं वाटत असेल अशी मी एक आशा आशा ठेवते, आशा अशी मला आशा आहे. आणि एक व्हिडिओ आवडला असेल तर काय नेहमीच आपलं माहिती आहे ना, लाईक हाणायचंय, शेअर करायचंय, कॉमेंट करायला लाजायचं नाहीये. का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.